नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आहे मातोश्री गोट फार्मवरून. व्हिडिओमध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल टॉप क्वालिटी या आठ शेळ्या आणि तीन बोकड आहेत, तेही पुढे दाखवले जातील. तर या आठ शेळ्यामध्ये सहा शेळ्या गाभण आहेत, दोन शेळ्या खाली आहेत. उंची चौतीस ते सदोतीस पर्यंत, दोन दात आणि चार दात अशा या आठ शेळ्या आहेत. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. चौतीस ते सदोतीस उंचीच्या शेळ्या आहेत, दोन दात आणि चार दात, टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर चार बोकडं आहेत. चारमधला हा एक बोकड नऊ महिन्याचा आहे, वजन पस्तीस किलो. आणि तीन बोकड जे आहेत ते चार महिन्याचे आहेत, पंधरा ते वीस किलोपर्यंत. हे आपण व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता समोर हे तीन बोकड आहेत, चार महिन्याचे आहेत, पंधरा ते वीस किलो वजनाचे. आणि आधीचा बोकड नऊ महिन्याचा, पस्तीस किलो वजन आहे त्याचं. मातोश्री गोट फार्म, गाव वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे सत्तर बासष्ट एकाहत्तर सदोतीस तेरा. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास.